नमस्कार, भ्रमंती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध ऐतिहासिक तसेच पर्यटन स्थळाविषयी माहिती घेत असतो. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील ज्याला ताजमहाल म्हणून ओळखलं जातं, ताजमहालाची प्रतिकृती असलेलं हे जे ठिकाण आहे हे chhatrapati sambhaji nagar या जिल्ह्यामध्ये, जे की पूर्वी औरंगाबाद जिल्हा म्हणून ओळखले जात होतं. हे जे ठिकाण आहे याला आपण बीबी का मकबरा. हा जो मकबरा आहे हा मोगल सम्राट औरंगजेबाचा मुलगा आजमशाह याने आपल्या आईच्या स्मरणार्थ बांधलेला मकबरा आहे. chhatrapati sambhaji nagar येथे बांधलेल्या एका भव्य महालात औरंगजेबाची पत्नी राबिया दुरानी हिची कबर आहे. बीबी का मकबरा या सन्मानाने मराठवाड्याचा ताजमहाल असं देखील म्हटलं जातं. ही कबर असलेला मकबरा औरंगजेबाच्या काळात मलिकाच्या मुलाने आजमशहाने इसवी सन 1679मध्ये बांधले आहे. हा लाल आणि काळ्या दगडांबरोबर संगमरवर आणि काही पांढऱ्या मातीपासून बनविलेला आहे. या मिश्रणास स्टको प्लॅस्टर असे देखील म्हटलं जातं. मकबरा एक भव्य ओट्यावर बांधलेला असून त्यात मधोमध बेगम राबियाची कबर आहे. कबरीच्या चारही बाजूनी संगमरवरी जाळ्या बसवलेल्या आहेत. त्या कबरीवर छताच्या खिडकीतून दिवसा सूर्याची किरणं आणि रात्री चंद्रप्रकाश पडेल अशी रचना केलेली आहे. मकबऱ्याच्या घुमटाला संगमरवरी दगड वापरला आहे. भव्य ओट्यावर चारही बाजूनी मिनार बांधलेले आहेत. अशी ही या वास्तूची रचना केलेली आहे. कधी काळी या मिनारावर जाता येत होते. ही राबिया दुरानीची कबर 28 नोव्हेंबर इसवी सन 1951 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आली. पहिल्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपण मेन जे कबरीचं ठिकाण आहे या ठिकाणी येतो आणि आपण बघू शकता अतिशय सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी संगमरवरामध्ये केलेलं आहे.
आपण प्रवेशद्वाराकडील दृश्य या ठिकाणी बघत आहोत. या ठिकाणी संगमरवर आपणास दिसत आहे. कित्येक वर्ष झाली तरी देखील ही वास्तू अतिशय दिमाखदारपणे या ठिकाणी उभी आहे. या वास्तूवर ऊन, वादळ, वारा, पाऊस यांचा कुठल्याही प्रकारचा परिणाम झाल्याचे दिसून येत नाही. खूपच सुंदर अशी ही वास्तू या ठिकाणी आपणास बघावयास मिळते. आपण या ठिकाणी मकबऱ्यामध्ये ज्या ठिकाणी राबिया दुरानीची कबर आहे ते कबर या ठिकाणी आपण बघत आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी आपल्याला कबर दिसत आहे. अनेक भाविक या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने कबरीचं दर्शन घेतात. अगदी ताजमहालासारखी ही प्रतिकृती आहे. याला महाराष्ट्राचा प्रती ताजमहाल देखील म्हणून ओळखले जाते. अतिशय विस्तीर्ण अशा जागेमध्ये या कबरीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नमाज पढण्यासाठी हे दालन बनवण्यात आलेलं आहे. मकबऱ्याच्या पाठीमागील बाजूस आपल्याला अशी मोकळी जागा दिसत आहे.
अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि यासारखे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भ्रमंती या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि विशेष म्हणजे विविध पर्यटन स्थळांना भेटी देत राहा. धन्यवाद.